नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शिक्षण मंत्री दादाजी भुसे विभागीय आयुक्त प्रवीण घेडा तसेच नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप करनेक यांच्यासमोर सिन्नरच्या जिल्हा परिषद बारागाव पिंपरी शाळेची विद्यार्थिनी हिने शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलंय प्रांजल जाधव यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात हे भाषण केले हे भाषण ऐकून मंत्री महोदय देखील मंत्रमुग्ध झाले विभागीय आयुक्त प्रवीण केडाम जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी या विद्यार्थिनीचं मनापासून कौतुक केलंय विशेष म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी या मुलीच्या सोबत असलेल्या पालकांना आपल्याजवळ आवर्जून बोलावून घेत बारागाव पिंपरी शाळेचे त्यांच्या सोबत असलेले मुख्याध्यापक पाटील सर तसेच तंत्रस्नेही शिक्षक यांचंही अभिनंदन केलंय एकंदरीतच जिल्हाधिकारी कार्यालयात सर्वांचा आकर्षणाचं केंद्र ठरली ती बारागाव पिंपरी जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी कुमारी प्रांजल जाधव संदीप जाधव आहे मी आता चौथी शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारेगाव पिंपरी आहे माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे स्त्री शिक्षणाचे महत्व पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे लाचारीने कोणा आता मस्त काही होत नाही पण लाचारीने कोणापुढे मस्त काही होत नाही गोष्टी शिक्षणच करू शकते अशक्य न्या गोष्टी शिक्षणच करू शकते क्रांतीची भाषा शिक्षणानेच पेटू शकते

स्टार 24 फास्ट न्यूज साठी प्रवीण पवार सिन्नर